महाराष्ट्रात आपल्याला एकूण अठ्ठावीस गरम पाण्याचे कुंड आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी अठरा कुंड आपल्याला कोकणात आपल्याला पाहायला मिळतात आणि अकलोली येथील सात कुंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. औषधी गुणधर्मांमुळे जगप्रसिद्ध हे इथलं पाण्याचं वैशिष्ट्य असून येथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला येथील निसर्ग, आरोग्य आणि अध्यात्म यांचा नक्कीच अनुभव या ठिकाणी मिळतो. भिवंडी तालुक्यातील एक नैसर्गिक आश्चर्य म्हणजे हे येथील कुंड. हे कुंड ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे या ठिकाणी तयार झालेले आहेत. यातील प्रमुख कुंड म्हणजे सूर्यकुंड, रामकुंड, अग्निकुंड हे प्रमुख कुंड या ठिकाणी समजले जातात. मित्रांनो, आपण जेव्हा अकलोली या परिसरात जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला तानसा नदीच्या काठावर वसलेले हे अकलोली गाव आणि तेथील पाणी आपल्याला वर्षभर गरम आपल्याला पाहायला मिळतं. येथील गरम पाण्याच्या झऱ्यांमध्ये गंधकाचे म्हणजे सल्फर डायऑक्साईडचं प्रमाण जास्त असल्यामुळे हे पाणी गरम आपल्याला तिथं जाणवतं, ज्यामुळे या पाण्याला औषधी गुणधर्म सुद्धा असल्याचं मानलं जातं. विशेषतः त्वचारोग आणि सांधेदुखीवर हे पाणी गुणकारी मानले जाते, ज्यामुळे देश विदेशातून पर्यटक आणि आरोग्य शोधणारे लोक या ठिकाणी स्नान करण्यासाठी या ठिकाणी येत असतो. ह्या ठिकाणी एकूण सात कुंड आहेत. प्रत्येक कुंडाचे ही पाण्याची तापमान हे वेगवेगळ्या प्रकारे इथे दिसून येतं आणि भाविक मनोभावाने या ठिकाणी स्नान करत असतात.
आपण आलेलो आहे या ठिकाणी. मित्रांनो, आपल्याला गरम पाण्याचे कुंड आपल्याला इथं पाहायला मिळते. तर आपण आता तिकडे जाऊया. तर समोरच आपण पाहू शकतो मित्रांनो, हे गरम पाण्याचे कुंड आपल्याला इथं समोरच दिसत आहेत आणि या ठिकाणी आपल्याला कपडे चेंज करण्यासाठी सुद्धा रूम मिळतात आणि भाड्यानं सुद्धा या ठिकाणी आपल्याला रूम मिळतात. चला तर आता जाऊया. तर आपण ह्या मार्गाने इकडनं आलो तर आपल्याला पहिलं कुंड या ठिकाणी हे लागलेलं आहे. असे या ठिकाणी एकूण चार कुंडांचा समूह आपण इथं पाहतोय. एक, दोन, तीन आणि चार असे चार कुंड आपल्याला इथं पाणी पाहायला मिळत आहेत.
खूप दुर्गंधी आणि अस्वच्छतापणा आपल्याला इथं भरपूर पाहायला मिळतोय. याच ठिकाणी आंघोळ करतात आणि तेच पाणी त्याच कुंड्यामध्ये जातं, हे आपल्याला इथं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो इथं या ठिकाणी कुंड्याजवळच आंघोळ केली जाते आणि तिथंच ते पाणी कुंड्यामध्येच वापस जातं. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय हे कुंड, समोरच कुंड आहेत आणि याच्या समोरच आपल्याला ते पाहू शकतो आपण हे प्रतिशिर्डी समजलं जाणार हे साईबाबांचं मंदिर, तिथं आपण जाऊन आलोय. सुंदर तिथलं वातावरण आहे मित्रांनो. फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, खोल आहे आणि त्यामध्ये गरम पाणी आपल्याला मिळतं. आपण पाहूया, एकदम गरम पाणी, तप्त असं हे गरम पाणी आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तिकडं चार आणि इकडं तीन असे सात कुंड आहेत. असे एकूण इथं एकवीस कुंडांचा परिसर आपल्याला इथं पाहायला मिळतो. असे जागोजागी टेंट आहेत. या ठिकाणी लॉजिंगची खूप मोठ्या प्रमाणात इथं व्यवस्था आपल्याला दिसते आणि भाडेतत्वावर आपल्याला रूम, कपडे सुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळतात वाजवी दरामध्ये. असे टेंट वगैरे आहेत आराम करण्यासाठी. इथे या ठिकाणी असे खाट वगैरे आपल्याला दिसत आहेत. हे टावेल कसं इथं
भाड्याने वीस रुपये.
आणि बरमोडा
वीस.
वीस रुपये. आणि खाटांचं काय
आंघोळीला जायचं एकटे आहेत का तुम्ही?
नाही येत आहेत.
लेडीज आहेत का? सामान वगैरे ठेवायचं पन्नास रुपये घेतो. मोबाईल वगैरे सगळं सांभाळतो. लेडीज असेल तर कपडे बदलायला देतो त्याच्यामध्ये.
लेडीजसाठी कपडे बदलायची जागा आहे काही. पूर्ण अस्वच्छ पाणी आहे मित्रांनो हे. पूर्ण साबण शॅम्पू लावलेलं पाणी आपण इथं पाहतोय. या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतोय असे भरपूर टेंट आहेत आपल्याला मिळतात. तर वीस रुपयामध्ये आपल्याला रुमाल आपल्याला भाडे तत्वावर इथं मिळतो. दहा रुपयात आपल्याला बादली मिळते.
या सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. पण स्वच्छता या ठिकाणी आपण पाहतोय ते एकदम अस्वच्छता इथं आपल्याला दिसून येते. लोक याच ठिकाणी आंघोळ करतात आणि तेच पाणी त्याच कुंड्यामध्ये जातं. काही लोक या ठिकाणी साबण वगैरे लावतात आणि त्या साबणाचं पाणी सुद्धा ह्या कुंड्यामध्ये इथं आपल्याला पडताना दिसून येतं. तर खूप अस्वच्छता आपल्याला इथं दिसल्यामुळे आपण काही या ठिकाणी आंघोळ करत नाही. पण हा परिसर एकदम छान आणि सुंदर असा हा परिसर आपण इथं पाहतोय. पण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आपल्याला इथं पाहायला मिळते मित्रांनो. खूप दुर्गंधी आणि अशी घाण आपल्याला इथं पाहायला मिळते, अशी दुर्गंधी. आपण वीस रुपयामध्ये टावेल आपण घेऊ शकतो. असे इथं कॅम्प लागलेले आहेत, तिथून आपण त्या वस्तू घेऊन आपण ते या ठिकाणी परत ठेवू शकतो, फक्त वीस रुपये. तर हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये आपल्याला असे एकवीस कुंड आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि ही तानसा नदी समोर आपण या ठिकाणी पाहू शकतो, प्रति शिर्डी म्हणून साईबाबा यांचं या ठिकाणी देवस्थान आहे. आणि हा पूर्ण तानसा नदीचा हा पूर्ण परिसर आपल्याला इथं पाहायला मिळतोय.